ध्यान धारणा जप तप अवघा, निष्फळ झाला व्याप, निष्फळ झाला व्याप, तुझ विण कोण हरिल संताप, कोण हरिल मम पाप, तुझ विण कोण हरिल संताप.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवाकरारमधील मत्तयाने लिहिलेले शुभवर्तमान याचा 13वा अध्याय आणि वचन 29 आणि 30 आम्ही असे वाचतो. तो म्हणाला, नाही, तुम्ही निधन गोळा करीताना त्याबरोबर कदाचित गहूही उपटाल. कापणीपर्यंत दोन्ही बरोबर वाढू द्या. मग कापणीच्या वेळेस मी कापणाऱ्यास सांगेन की पहिला निधन गोळा करा व जाळण्यासाठी त्याच्या पेंढ्या बांधा, परंतु गहू माझ्या कोठारात साठवा. प्रभू येशू ख्रिस्ताची ओळख करून देताना बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाने सांगितले, त्याच्या हातात सूप आहे, म्हणजेच तो गव्हापासून भुसा वेगळा करेल. त्याचप्रमाणे जेव्हा तो येईल तेव्हा निधन वेगळे केले जाईल आणि गहू त्याच्या कोठारात साठविले जाईल. म्हणजेच तो आल्यावर ख्रिस्ती समाजात मोठी उलथापालथ होईल. जे स्वतःला अतिशय धार्मिक असल्याचे दाखवतात, परंतु देवाच्या वचनापासून दूर राहून आपले जीवन जगतात, ज्यांना वाटते की आपला जन्म एका ख्रिस्ती कुटुंबात झाला आहे त्यामुळे काळजी करण्याचे कारण नाही, ज्यांना असे वाटते की कोणत्याही परंपरेचे पालन करून तारण मिळू शकते, पण ज्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्त येईल त्या दिवशी ते सर्व निराश होतील आणि स्वतःची त्यांना लाज वाटेल. जेव्हा प्रभू मंडळीला अंतराळात नेण्यासाठी येईल तेव्हा ते सर्व मागे राहतील. प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या शिष्यांना, म्हणजे जे त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि त्याच्या आज्ञेचे पालन करीतात, त्यांना आपले जीवन अत्यंत गांभीर्याने ख्रिस्ती साक्षीसाठी समर्पित जीवन जगण्याची संधी दिली आहे. जेव्हा प्रभू अंतराळात येईल ते हे सर्व त्याच्याबरोबरचे कायमचे राहण्यासाठी या ठिकाणाहून दूर नेले जातील, कारण प्रभू त्यांच्यासाठी जागा तयार करण्यासाठी स्वर्गात गेला आहे. तुम्ही स्वतःसाठी काय निवडू इच्छिता? आमेन. धन्यवाद.
कोण हरिल मम पाप, तुझ विण कोण हरिल संताप, कोण हरिल मम पाप, तुझ विण कोण हरिल संताप.